नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तळागाळातला हा कार्यकर्ता आपलं नशीब आजमावत असतो. राजकीय संधी त्याला मिळाल्यानंतर तो ते संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करत असतो. काही ठिकाणी आम्ही महायुतीमध्ये लढलेलो आहे, काही ठिकाणी वेगळे लढलेलो आहे, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केलेली आहे, तर काही ठिकाणी आमच्या अ, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर युती केलेली आहे. त्यामुळे संमिश्र प्रतिक्रिया ह्या राज्यातून सगळ्या ठिकाणच्या आहेत. परंतु आता एकतीस तारखेला कळेल की जो अ, निवडणुकीमध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त जागा ह्या महायुतीला झालेल्या दिसतील तुम्हाला.
परंतु सांगलीमध्ये देखील
तर पाहायला गेलं तर महायुतीमध्ये गेल्या काही दिवसापासून हलगुल पाहायला मिळते, वाद उफाळला आहे कल्याण डोंबिवलीमध्ये. पुन्हा एकदा शिवसेनेचे आता भाजपमध्ये.
अहो, बिलकुल काही वाद उफाळलेला नाहीये. बघा, ह्या फक्त बातम्या आहे, कपोकल्पित बातम्या आहे. काही लोक आर्थिक अ, गोष्टींचा विचार करून इकडनं तिकडे पक्षबदल हे करत असतात, परंतु शेवटी ठाणे जिल्ह्याचा इतिहास आहे. मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी जो काही या जिल्ह्याचा विकास केलेला आहे आणि आज उपमुख्यमंत्री असताना ते ज्या पद्धतीनं सर्वसामान्य शिवसैनिकांनी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, हा जिल्हा जो आहे तो आधी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला होता, तर तो आता एकनाथ शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे. कोणी किती इकडनं तिकडे उड्या मारल्या तरी एकनाथ शिंदे साहेबांना आणि आम्ही शिवसेनेला काही फरक पडणार नाही. या सर्व महापालिकांवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.